तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. आज सकाळी ब्लॉग सुरू केलाय आणि आता आमची आई चालली आहे. तर आई चालली आहे आमची. आता आज आम्ही पसारा पण काढलाय, मागे तुम्हाला दिसत असेल सगळं हा, मग आता आई आता जाणार आहे आणि आपण तिकडे राहायला गेलो ना शेतात, म्हणजे पूजा वगैरे, मग परत तिकडे येणार, तिकडे आणि राहणार आहे.
श्रावण महिना आलाय तर लवकर आणायचं आपलं, मग आणायचं.
तर लवकरच येणार आहे. आणि चला आता मग आईला बाय करूया आपण आणि पुढच्या कामाला लागूया. पसारा वाट बघायला लागला आमचा.
गेल्यावर वडापाव खा.
हा.
चला बाय कर आई.
बाय.
चला.
आता आई येणार तिकडे शेतात राहणार आहे आम्ही जाऊन, है ना.
हा.
आईला पण शेत लय आवडते आणि शेतात राहायला खूप आवडते ना.
आणि आपल्या आई असते तर
होय.
आपली आई असते आणि दोघे आजी
नाही, ती बी आली.
आयो बाई, बांगडून काढला असता आता.
दोघी राहिल्या असत्या.
ती बी आली असती.
चिखलाने बांगलं बसले असते.
चिकन लय आहे ना त्या चिकन.
नको नको म्हणून वैताग असतो. तिला श्रावण म्हणायला लागलं.
वाळलं असतं नाही, लय मजा आली असती फिरायला बिरायला ना.
हा, वाळलं असतं म्हणजे
झालं अजून 2 महिने, ऑगस्ट सप्टेंबर
पुन्हा जाते.
तर आपली सणांच्या गोंधळात कामातच जाते ती.
कामातच निघून जाते.
एक महिना गेला की धुण्या जाणं आहेच, एक महिना
हा.
तू कर की आईला.
आईला इथून करायचं.
टाटा. हा कर.
बाय कर. टाटा.
जावा. त्याला साबणान काढायला.
तर काय नाही, आता पसारा काढलाय आतलं यांनी केलं. आता आम्ही दुकान करायला लागलोय. अतुल वरनं झाडून देतोय आणि मी सगळं हे कपाट, आता हे कपाट मोकळं केलं, भरण्या वगैरे आता इकडचं करायचंय, म्हणजे इन शॉर्ट सगळंच करायचंय. तर आज ब्लॉगमध्ये दुसरं काय जास्त भेटणार नाही, कारण हेच दिवसभर चालू आहे. आणि चला मग अजून काय काय. आणि आता हे असं आहे, आता मी पूर्ण क्लीन झालं तुम्हाला दाखवते. हा ये आत जा, आत जा.
परफेक्ट. त्यात सगळं स्टडीचं सामान आहे.
धुवून ठेवलाय आता कपड्यानं पुसायचं मग टाकायचं.
आता बघा आमचं सगळं दुकान आपलं सगळं साफ होईपर्यंत वाजले 7. आणि आता स्वयंपाक अनन्याने चपात्या केल्या आणि आता एकीकडे भात लावलाय आणि आता मी भाजी करते. आणि आज इतका कंटाळा, म्हणजे 2 पोती भरून आम्ही वेस्ट काढलं. विचार करा किती पसारा झाला असेल. आधीचा पसारा आणि आता साफ केलं त्यात तुम्हाला अंतर कळलं असेल. आणि 2 पोती भरून आम्ही वेस्ट काढले त्यातलं, म्हणजे सगळे बॉक्स अननेसेसरी बॉक्स भरले होते, अननेसेसरी पिशव्या आहे ते, म्हणजे असं वाटत नव्हतं की एवढा पसारा निघेल, पण खरंच खूप म्हणजे आता मोकळं झाल्यानंतर मोकळं मोकळं जागा तेवढीच आहे खाली जेवढी आधी वापरत होतो, पण तरी असं मोकळं मोकळं वाटायला लागलं. चला आता भाजी करते. आणि आज अजयची फेवरेट भाजी आहे येल्लो बटाट्याची भाजी. तर अजयची खूप फेवरेट आहे, म्हणून आज तो बोलला की हीच भाजी करा. आता हीच भाजी चालू आहे. आणि आपलं जे जुनं शेड होतं बंबच्या वर, ते सगळं खराब झालं होतं ना, मग आता नवीन पत्रा आपण लावून घेतलाय. आणि आजचा साफसफाईचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, thanks for watching, love you all. Vihaan लगेच आलाय.
बाय. बाय.